तर मित्रांनो, जर तुम्ही मेट्रोनी प्रवास करत असाल आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर घाई असेल, तुम्हाला बस धरायची असेल, ट्रेन धरायची असेल, तुम्ही तुम्ही जर रामवाडी ते डिस्ट्रिक्ट कोर्ट मग तुम्ही तिथून जर मेट्रो बदलत असाल स्वारगेटला जायला, तुम तुम्ही खूप लवकर घरातून निघायला पाहिजे, कारण की नाहीतर तुमची बस ट्रेन मिस होऊ शकते. कारण की ज्या प्रकारे हे दोन मेट्रो स्थानक बनवलेले आहेत, मॉलसारखे बनवलेले आहेत, first floor, second floor, third floor, एवढे किती पन्नास जिने चढावे लागतात. त्यानंतर तुम्ही बाहेर पडता डिस्ट्रिक्ट कोर्टहून, मग तुम्ही तिथून स्वारगेटसाठी दहा मिनटं वाट बघता मेट्रो ये येण्यासाठी. परत तुम्ही स्वारगेटला उतरता, स्वारगेटहून परत तुम्ही तीन जिने चढून वरती जाता, मग बाहेर पडता. असे वीस मिनटं आरामात लागतात तुम्हाला डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट. म्हणायला काहीच नाही, चा चौथा स्टॉप आहे तिथून, पण तुम्हाला आरामात वीस मिनटं लागतात, कारण की वर खाली वर खाली करावं लागतं दोन्ही मेट्रो स्थानकमध्ये. आणि त्यामुळे भरपूर लोकांची बस मिस होते, ट्रेन जाते. माझी पण झालेली, सातशे पस्तीस रुपये वाया गेले तिकीट. <laughs> तिथे मी म्हणतो आहे की तिथे ऑपरेटरला, बस ऑपरेटर म्हणतो थांब थांब, ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. तो काय थांबेना, तो पण निघून गेला, तो डायरेक्ट बोलून. त्याच दिवशी ती बस पंक्च्युअल, नेहमी आपण बघतो की बस दहा मिनटं पंधरा मिनटं उशिरा येते, पण त्या दिवशी राईट टाईम आली. आणि तो तिथून म्हणतो आहे मला की नाही, आमची बस थांबत नसते. तर हेच म्हणायचं आहे की म्हणजे ट्रोल नाही करत आहे, क्रिटिसाइज नाही करत आहे की आणखी मेट्रोची गरज आहे, मेट्रोमुळे फायदा होतो, ट्रॅफिकची समस्या, आपण बाहेर पडतो, लवकर पोचतो, पंधरा मिनटात रामवाडी ते आपण पुणे स्टेशन पोचतो, काय प्रॉब्लेम नाही. पण सांगतो लोकांना की तुम्ही जर ह्या मॅट दोन मेट्रो स्थानक असे आहे की खूप तुम्हाला टाईम कन्झ्युमिंग आहे, वीस मिनटं आरामात लागतात तुम्हाला स्वार आपला डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट किंवा स्वारगेट ते डिस्ट्रिक्ट कोर्ट, कारण तुम्हाला वर खाली वर खाली जिने चढावे लागतात दोन्ही स्थानकमध्ये, लक्षात ठेवा.